गायरोणे संघाकडून प्रथम फलंदाजीसाठी गेलाय बंटी आणि तुषार. हा सामना तीन षटकांचा राहील. याचे दोन्ही संघाच्या कर्णधारांनी नोंद घ्यायची आहे. सामना लवकरात लवकर चालू करायचा आहे, थोडं सहकार्य करा, बराच उशीर झाला आहे ही स्पर्धा चालू करण्यासाठी. प्रथम स्ट्राईकवर गेलाय तुषार गायरोणे संघाकडून, त्याच्यासोबत आहे बंटी आणि गोलंदाजीचा भार प्रथम सांभाळलाय योगेश आणि शिवगर्जना संघाकडून योगेश प्रथम गोलंदाजीसाठी येईल, त्याचा सामना करेल सूरज. अठरा चेंडूंचा हा सामना असेल, तीन षटक, कंपल्सरी चेस आहे. दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती आहे, मॅच चालू व्हायच्या अगोदर स्पर्धेचे नियम अटी पंचांकडून समजून घ्यायचं आहे आणि थोडं सहकार्य करायचं आहे. तुमच्या सहकार्याशिवाय ही स्पर्धा पूर्ण यशस्वी करणं हे थोडं आम्हाला शक्यच नाही, त्यामुळे थोडीशी घाई करायची आहे. वेळेचं बंधन आहे. गोलंदाजीसाठी योगेश तयार, त्याचा सामना करण्यासाठी फलंदाचा पहिला चेंडू सुरेख असा टप्पा थर्ड यार्ड सर्कलच्या बाहेर जातोय. एक धाव मात्र नक्की पूर्ण करतोय आणि पहिल्या चेंडूवर खणखणीत असा चौकार. या स्पर्धेचा पहिला चेंडू आणि पहिला चौकार, चार धावांनी आपल्या संघाचे खातं उघडून देतोय. सुरेख असा फटका, चार धावांनी संघाचं खातं आणि वैयक्तिक खातं उघडतोय. पॉवर प्लेचा फायदा घेऊन तीन खेळाडू बाहेर असल्यामुळे बरीचशी जागा आहे, गॅप मिळतात. पुन्हा एकदा योगेश तयार, बघायचं हे काय करेल त्याच्यावर. सुंदर असा थोडं बॅकफुटला जाऊन कटआउट केलाय. एक धाव मात्र नक्कीच मिळेल. एका धावेने संघाची धावसंख्या झाली दोन चेंडू पाच धावा. प्रथम नाणेफेकी जिंकून शिवगर्जना वारल संघाने गोलंदाजी स्वीकारली आणि आमंत्रित केलं होतं गायरोणे संघाला. तिसरा चेंडू बघायचा आहे, काय करतोय बंटी. सुरेख असा चेंडू, मात्र पंचांचा इशारा येस it is wide. एका अवांतर धावेचे भर करा गायरोणे संघामध्ये. सुरेख असा पंचांचा निर्णय पाहायला मिळतोय. अनुभवी पंच या स्पर्धेसाठी उपलब्ध केले आहेत. पांढरे परिवार चषकामध्ये सुरेख गोलंदाजी वापसी करतोय. टिचून गोलंदाजी, गोल लेनचा चेंडू टाकला, थोडासा बीट होतोय.
तुषार पुढील चेंडू बघायचा आहे, काय करतोय तुषार. सूर्य कसा मारलाय फटका, गॅपमध्ये जातोय, क्षेत्ररक्षक मात्र चेंडूपर्यंत पोहोचू शकला नाही आणि चार धावा. दुसरा चौकार येतोय तुषार याच्या बॅटमधून. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली आहे अकरा धावा. चार चेंडू अकरा धावा. पुन्हा एकदा योगेश काय करतोय बघायचं आहे. सूर्य कसा चेंडू गुड लेंथचा, तसेच सुंदर असे क्षेत्ररक्षक लॉंग ऑन बाउंड्री रेषेजवळ पाहायला मिळतोय. एक मात्र एकच धाव देतोय. एका धावेवर समाधान मानावं लागतंय. एका धावाने संघाच्या धावसंख्येत जाऊन भर पडली. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली आहे बारा धावांवर. शेवटचा चेंडू पहिल्या षटकातील पॉवर प्लेचा शेवटचा चेंडू बघायचा आहे काय करतोय बंटी. उत्तुंग असा मारलाय, लॉंग ऑफच्या क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये झेल होता, मात्र तेवढे झेल सोडतोय. दोन धावा मिळत आहेत. दोन धावाने संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली आहे चौदा धावा. एक जीवनदान मात्र बंटीला नक्कीच मिळालं, त्याचा फायदा घेतोय की बघायचा आहे बंटी आपल्या संघासाठी. पॉवर प्लेचं षटक संपलेलं आहे, दुसरे दोन षटक शिल्लक राहिले आहेत. बघायचं आहे गोलंदाजीसाठी कोणता गोलंदाज कर्णधार शिवगर्जनाचा कर्णधार नेमतोय. टीम मीटिंग घ्यायची नाही, तो कृपया टीम मीटिंग घ्यायची नाही, सहकार्य करायचं आहे. या स्पर्धेतले बरेचसे सामने अजून आपल्याला खेळवायचे आहेत, त्यामुळे टीम मीटिंग होऊ देऊ नका. अंपायर थोडी विनंती असेल, टीम मीटिंग घ्यायला देऊ नका. आपल्याला बरेचसे सामने आजच्या दिवसात खेळून अंतिम सामना सूर्यप्रकाशाच्या झोतामध्ये आपल्याला खेळायचा आहे. त्यामुळे प्रत्येकाने एकच विचार करा, माझा संघ फायनलमध्ये जाईल आणि मला सूर्यप्रकाशाच्या झोतामध्ये हा फायनलचा सामना खेळायचा आहे, असा प्रत्येक खेळाडूने विचार केला तर वेळ वेळ नक्की वाचेल आणि आमची स्पर्धासुद्धा पूर्ण यशस्वी होईल. तुमच्या सहकार्याशिवाय ही स्पर्धा यशस्वी करणं आम्हाला शक्य नाही, त्यामुळे तुमचं सहकार्य असू द्या. शिवगर्जना करून गोलंदाजीसाठी दुसरा गोलंदाज आलाय Kiran. Right arm over the विकेटचा मारा, सुंदर असा मारलाय फटका. लॉंग ऑफ बाउंड्री रेषेजवळ एक धाव मात्र मिळते. दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न, दोन धावा यशस्वीरित्या पूर्ण करतात. सूर्य कशी रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळते. मित्रांनो, आयुष्यात स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका. लोक ढासळलेल्या घराच्या विटा सुद्धा सोडत नाही. संकटावर अशा प्रकारे तुटून पडा की जिंकलो तरी इतिहास आणि हरलो तरी इतिहासच घडला पाहिजे. बघायचं आहे कोणता संघ या स्पर्धेमध्ये इतिहास घडवतोय. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळाली किरण याची. गुडलेनचा चेंडू काहीच समजू शकला नाही. तुषार सुरेख गोलंदाजीचा नमुना पाहायला मिळाला आहे. राईट आर्म ओव्हर the विकेटचा मारा. पुढील चेंडू तिसरा चेंडू पिक करण्याच्या नादात बीट होतोय. सुरेख गोलंदाजी, ऑफसेटला चेंडू पकडून टाकतोय. निर्धाव असा चेंडू. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळाली किरण याची. पुढील चेंडू चौथा चेंडू मात्र दोन धावा खर्च केलाय. जोरदार अपील होतोय, मात्र पंच अपील फेटाळून लावत आहेत. सुरेख अशी गोलंदाजी पाहायला मिळते. वापसी करून देतोय आपल्या संघाला किरण. पहिल्या चेंडूवर मात्र दोन धावा दिल्या, त्यानंतर सलग तीन चेंडू निर्धाव टाकले. सुरेख गोलंदाजी, सुरेख गोलंदाजी, यॉर्कर पद्धतीचा चेंडू, तसंच धावचीत होण्याची संधी होती, मात्र डायरेक्ट हिट असता तर धावचीत मात्र नक्कीच झाला असता. सुरेख गोलंदाजी, उभा ठेवला होता तुषार याला. चार चेंडू, पहिल्या चेंडूवर दोन धावा निघाला, त्यानंतर सलग चार चेंडू उभा ठेवला तुषारला. ही एखाद्या गोलंदाजीची खासियत आहे. एखाद्या सलामीवीर फलंदाजाला उभा ठेवणं हे तितपत यो शक्य नसतं, ते शक्य करून दाखवलंय किरण याने की मी हे शक्य करू शकतो. पाच चेंडू मात्र तीन धावा खर्च केल्यात. पुढील चेंडू बंटी सामना करेल. शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू लेग साईडच्या दिशेने कट आउट केलाय. एक धाव मिळाली, दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न, मात्र थोडासा ओव्हर थ्रो होतोय. तेवढ्यात सुरेख असा कव्हर पाहायला मिळत आहे. कव्हरच्या दिशेने असलेला खेळाडू याच्याकडून. दोन षटकांचा सांगता झाली. दोन षटकांच्या सांगतेनंतर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली एकोणीस धावांवर. शेवटचा हाणामारीचा षटक शिल्लक. बघायचं हे काय स्कोरबोर्ड लिहून ठेवतोय गायरोणे संघ आपल्या आपल्या संघासाठी. सलामीसाठी आलेत बंटी आणि तुषार, अजूनही मैदानात उभे आहेत. बारा चेंडू एकोणीस धावा. सुरेख फलंदाजी पाहायला मिळाले. शेवटचं षटक टाकलं होतं किरण याने, मात्र चार धावा खर्च केल्या. त्या अगोदरचं षटक योगेश याने टाकलं होतं. पुढील गोलंदाजीसाठी आलाय आर्यन. मोजक्याच दहा बारा पावलांचा रनअप घेऊन right arm over the wicket नाही आलाय. पहिला चेंडू जोरदार अपील होते, मात्र अपील फेटाळून लावत आहेत. सुरेख असा लाईन आणि लेन पकडून टाकलेला पहिला चेंडू निर्धाव. जोरदार अपील मात्र केली होती. तुषार याला उभा ठेवला आहे मैदानात. पहिल्या षटक षटकामध्ये दोन चौकार तुषार याने नक्कीच खेचले होते. त्यानंतर दुसऱ्या षटकामध्ये तुषार याला उभा ठेवलाय. आता तिसरे षटक, दुसरा चेंडू पाहायचा आहे काय करतोय. पुन्हा एकदा उभा ठेवलाय. सुरेख गोलंदाजीचा नमुना पाहायला मिळालाय आपल्याला शिवगर्जना संघाकडून. टिचून गोलंदाजी करतोय, ऑफसाईड पकडून टाकतोय. सुरेख गोलंदाजी. अठरा नंबर विराट कोहली जर्सीचा नंबर घेऊन सुंदर एकदा कट झालाय. एक धाव नक्की मिळाली. एका धावेने संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली आहे वीस धावा. तीन चेंडू वीस धावा. तीन चेंडूमध्ये मात्र आर्यन याने एकच धाव दिली आहे. सुरेख गोलंदाजी तुषार खेळतोय. तेरा चेंडूमध्ये चौदा धावांवर बंटी आहे. दोन चेंडू चार धावांवर खेळतोय. पुन्हा एकदा आर्यन बघायचं हे काय करेल. बंटी आलाय, एक धाव काढून दिली बंटीसाठी तुषारने. हो हो आणि बंटीला सुद्धा उभा ठेवलाय आर्यन याने. सुरेख गोलंदाजी. चार चेंडू सुरेख असे टाकले. चार चेंडू मध्ये एक धाव मात्र खर्च केलाय. शेवटचं षटक आपण म्हणतो हाणामारीच असतंय, पण ते चुकीचं ठरवलंय आर्यन याने. चार चेंडू मध्ये फक्त एक धाव दिली. पाचवा चेंडू घेऊन राईट डाऊन ओव्हर the विकेटने पंचांच्या डाव्या बाजूने आलाय. मात्र ऑफ साईड यॉर्करच्या नादात थोडस रेषेच्या बाहेर जाऊन पंचांचा इशारा आला. Yes, it is wide. एक धावा जमा करा गायरोणे संघाच्या खात्यामध्ये. पुढील चेंडू काय करतोय बघायचा हे बंटी.
बाजूलाच आहे स्टेशनच्या वेस्टला.
शॉर्ट ऑफ लेंथचा चेंडू मात्र खांद्याच्या बराच वर असल्यामुळे पंचांचा इशारा यस it is wide. सुरेख चार चेंडू टाकले होते. त्यानंतर नंतर थोडं बेट करण्याच्या नादामध्ये थोडीशी लाईन आणि लेंथ ओव्हर झाली, त्यामुळे आर्यनची लाईन थोडी बिघडली.
लोकेशन पाठवतो.
दोन धावा मात्र वाईटच्या स्वरूपात शिवगर्जना संघ गायरोणे संघाला मिळाले आहेत. बघायचं पुढचा चेंडू काय करेल बंटी. उजव्या हाताचा फलंदाज उत्तुंग मारण्याच्या माझा स्लोवर वन टाकला होता आणि धावचीत होण्याची संधी, डायरेक्ट हिट, धावचीत होतोय बंटी याच्या स्वरूपात पहिला धक्का बसतोय गायरोणे संघाला. सुरेख क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय आपल्याला. स्लोवर वन होता, कट केला, एक धाव घेण्याच्या नादात डायरेक्ट हिट झाला आणि बंटी याच्या स्वरूपात पहिला धक्का बसतोय. त्याची जागा घेण्यासाठी जातोय सागर. शेवटचा चेंडू शिल्लक आहे पहिल्या इनिंगचा. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळाली आर्यन याची. संघाची धावसंख्या धावून पोचली सतरा धाव चेंडू बावीस धावांवर. शेवटचा चेंडू उत्तुंग मारलाय चेंडू बराच वेळ हवेत आणि स्वतः गोलंदाज झेल खाली मात्र झेल सुटतो. एक धाव पूर्ण करून दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न, तिसऱ्या धावेसाठी प्रयत्न होतोय. तीन धावा मात्र पूर्ण केला. चौथ्यासाठी प्रयत्न होता मात्र फलंदाज बाद होतोय. या तीन धावांनी संघाची धावसंख्या धावून भर पडली. संघाची धावसंख्या धावून पोहोचली पंचवीस धावांवर. सव्वीस धावांची गरज आहे गायरोणे संघाला हा सामना जिंकायचा असेल तर. गायरोणे संघाने आपले क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे, मैदानाचा ताबा घ्या. गायरोणे, उन्हाचा वाढता प्रभाव लक्षात घेता आपल्याला बरेचसे सामने फटाफट खेळवावे लागतील, त्यामुळे गायरोणे संघाने मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. शिवगर्जना संघाने आपले सलामीवीर मैदानात पाठवायचं आहे. गायरोणे मैदानाचा ताबा घ्या.
मॅचचा कुठल्या आला मग
यानंतर होईल पुरुष विरुद्ध ताम्हेणे. दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती असेल कॉमेंट्री बॉक्ससाठी यायचं आहे. यानंतर होणारा सामना पुरुष विरुद्ध ताम्हेणे. दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती असेल त्यांनी कॉमेंट्री बॉक्समध्ये यायचं आहे नाणेफेकीसाठी. त्यानंतर होईल तोंडसुरे विरुद्ध तळेगाव, त्यांनी तयार राहायचं आहे.
गायरोणे संघाकडून लाईनअप पद्धतीने जाताना पाहायला मिळते आपल्याला. ही शिस्त आता बऱ्याच संघांमध्ये दिसून येते आपल्याला. पांढरी परिवार गायरोणे कांदळवाडा चषक दोन हजार चोवीस आयोजित पहिलं पर्व या स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक वीस हजार डी पी फाउंडेशन वडाळा देवीदास पांजणे यांच्याकडून, द्वितीय पारितोषिक दहा हजार रोख रक्कम पांढरे परिवारकडून व चषक सुनील पांढरे यांच्याकडून तृतीय क्रमांक आकर्षक चषक, चतुर्थ क्रमांक आकर्षक चषक, उत्कृष्ट गोलंदाज, फलंदाज, मालिकावीर असे अनेक आकर्षक चषके या स्पर्धेसाठी पांढरे परिवाराने ठेवली आहेत. या चषकावर कोणता संघ आपले नाव लौकिक करतोय? पांढरे परिवार गायरोणे कांदळ कांदळवाडा या स्पर्धेच्या इतिहासावर आपल्या सुवर्ण अक्षरांनी नाव कोणता संघ लिहितोय हे आपल्याला आजच्या दिवसातच पाहायला मिळेल. त्यामुळे टीम मीटिंग घ्यायची नाही आहे. गायरोणे थोडं सहकार्य करायचं आहे. शिवगर्जना आपले सलामीवीर मैदानात पाठवायचं आहे. शिवगर्जना यानंतर होणारा सामना पुरुष विरुद्ध ताम्हिणे. दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती असेल कॉमेंट्री बॉक्सच्या जवळ यायचं आहे. पुरुष विरुद्ध ताम्हिणे दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती असेल कॉमेंट्री बॉक्ससाठी यायचं आहे नाणेफेकीसाठी. गायरोणे लवकरात लवकर क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे. वेळेचं बंधन आहे. जो नियम तुमच्यासाठी आहे तो नियम पूर्ण स्पर्धेत जेवढे खेळाडू खेळतील त्यांच्यासाठी आहे. शिवगर्जना शिवगर्जना संघाचा खेळाडू कॉमेंट्री बॉक्सपाशी यायचा आहे. पॉवर प्ले थर्ड यार्ड सर्कलच्या बाहेर तीन खेळाडू असतील.
कोण बाहेर ते नाही.
पहिले षटक हे पॉवर प्लेचं असेल, त्यामध्ये तीन खेळाडू बाहेर असेल. त्यानंतर सर्व खेळाडू थर्ड यार्ड सर्कलच्या आतमध्ये असतील. त्यामुळे यासाठी फलंदाजीसाठी गेले. स्ट्राईकवर योगेश आणि नॉन स्ट्राईकवर रोहन.
पुरुषांनी सामान्य टॉस.
पुरुष आणि तामिळ दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती आहे, कॉमेंट्री बॉक्ससाठी यायचं आहे.
स्ट्राईकला रोहन ना?
गोलंदाजीसाठी आलाय कुणाल.
स्ट्राईकला कोण आहे? योगेश.
पहिला चेंडू कुणाल याचा, मात्र पंचांचा इशारा, Yes it is wide, yes it is wide. आणि एका धावेने गायरोणे शिवगर्जना संघाचं खातं खुलतंय. Right arm over the wicket आणि कव्हर्सच्या डोक्यावरून मारलाय चेंडू, जातो सीमारेषेजवळ आणि चार धावांसाठी चार धावांनीच वैयक्तिक खातं उघडतोय. चार धावांनी संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली पाच वर एक चेंडू पाच धावा, सव्वीस धावांची गरज आहे शिवगर्जना संघाला हा सामना जिंकण्यासाठी. अठरा चेंडू आणि सव्वीस धावांची गरज आहे. मात्र पहिले षटक पहिला चेंडू खणखणीत असा चौकार निघालाय. पुढील चेंडू बघायचा आहे काय करतोय. राईट आर्म ओव्हर the विकेटने सुरेख असा चेंडू गुड लेंथ आणि लाईन पकडून टाकलाय. निर्धाव असा दोन चेंडू पाच धावा. सुरेख गोलंदाजीचा नमुना पाहायला मिळतोय. पहिल्या चेंडूवर चौकार ठोकल्यानंतर पुन्हा वापसी करून दाखवतोय. पुन्हा एकदा डॉट, सुरेख अशी गोलंदाजी पाहायला मिळाली गायरोणे संघाकडून कृणाल याची. तीन चेंडू पाच धावा, सामना करेल योगेश. पाहायचा पुढील चेंडू सुंदर असा मारलाय, पॉइंटच्या डोक्यावरून जातोय सीमारेषेजवळ चार धावांसाठी. या चार धावेने संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली आहे नऊ वर. सुरेख असा चौकार, दोन चौकार निघालेत योगेश याच्या बॅटमधून. पॉइंटच्या डोक्यावरून मारलाय चार धावांसाठी. पुढील चेंडू कुणाल याचा पाहायचा आहे, योगेश काय करेल. चार वैयक्तिक चार चेंडूमध्ये आठ या धावेवर खेळताना योगेश. पुन्हा एकदा कुणाल तयार, सामना करेल योगेश. पाहायचा आहे. सुंदर असा क्लिक केलाय, एक धाव मात्र नक्कीच मिळते. थोडी यार सर्कलच्या बाहेर चेंडू जातोय.
एकच धाव, दोन सॉरी दोन धावा, दोन धावाने संघाची धावसंख्या जाऊन भर पडली. संघाची धावसंख्या अकरा धावा, पाच चेंडू दहा धावा या वैयक्तिक धावसंख्येवर खेळत आहे. तेरा चेंडू आणि पंधरा धावांची गरज आहे. शेवटचा चेंडू पहिल्या षटकातील, मात्र तोही निर्धाव. यानंतर होणारा सामना पुरुष विरुद्ध ताम्हाणे. ताम्हाणे संघाने नाणेफेकी जिंकून आपला निर्णय सांगायचा आहे. बारा चेंडू आणि पंधरा धावांची गरज आहे. हा सामना शिवगर्जना संघाला जिंकायचा असेल तर बारा चेंडू पंधरा धावा.
गणेश.
गोलंदाजीसाठी वैयक्तिक पहिला आणि संघाच्या वतीने दुसरे षटक घेऊन आलाय गणेश. पाहायचं हे काय करेल. ढोकूर हाताचा फलंदाज. चालू करायचं आहे, वेळेचं बंधन आहे. गोलंदाजाला विनंती आहे लवकरात लवकर चालू करा, वेळेचं बंधन आहे. बारा चेंडू पंधरा धावांची गरज. सव्वीस धावांचा पाठलाग करताना शिवगर्जना वारळ संघ एका षटकाच्या समाप्तीनंतर बिनगडी बाद अकरा धावांवर जाऊन पोहोचलाय. दुसरे षटक घेऊन आलाय आणि पहिलाच मात्र अवांतरच्या स्वरूपात एक धावून बस धाव देऊन बसलाय. बारा चेंडू चौदा धावांची गरज. बारा चेंडू आणि चौदा धावांची गरज आहे. हा सामना शिवगर्जना संघाला जिंकायचा असेल तर सुंदर असा चेंडू यॉर्कर पद्धतीचा आणि फलंदाजाला मात्र तंबूच्या दिशेने पाठवतोय. परफेक्ट यॉर्कर, अनुभव मात्र पाहायला मिळाला इकडे गोलंदाजाकडून. परफेक्ट यॉर्कर
आकाश.
च्या स्वरूपात पहिला धक्का बसलाय शिवगर्जना वारळ संघाला. रोहन याच्या स्वरूपात त्याची जागा घेण्यासाठी जातोय घनघाती फलंदाज आकाश. स्ट्राईकवर जाईल. मात्र अकरा चेंडूमध्ये चौदा धावांची गरज आहे. बघायचं आहे कोणता संघ हा सामना जिंकतोय. अकरा चेंडू चौदा धावांची गरज.
पुन्हा एकदा राईट आर्म ओव्हर the विकेटने आलाय आणि एक धाव मात्र नक्की मिळाली. दोन धावेसाठी प्रयत्न, थोडस यष्टीरक्षकाकडून चूक होते आणि दोन धाव मात्र देऊन बसतोय. एक एक धाव वाचवण्याची गरज असताना एक मोठी चूक करून बसले यष्टीरक्षक आणि दोन धावा मात्र खर्च केला. दहा चेंडू बारा धावांची गरज. पाहायचं काय करतोय आकाश. थोडीशी युनिक स्टाईल गोलंदाजीचे पाहायला मिळते. फुल टॉस चेंडू, लोअर फुल टॉस, स्ट्रेट बॅटने खेळलाय आणि क्षेत्ररक्षकाच्या डोक्यावरून जातोय चार धावांसाठी. चार धावांनी संघाची धावसंख्या जाऊन भर पडली. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली आहे अठरा धावा. सुरेख असा फटका आकाशाचा, स्ट्रेट ड्राईव्ह केला, तिथे क्षेत्ररक्षक मात्र पोहोचू शकला नाही, त्याच्या डोक्यावरून जातोय चार धावांसाठी. चार धावांनी संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली अठरा धावा. नऊ चेंडू आठ धावा असे समीकरण जुळताना पुन्हा एकदा आकाश पाहायचा काय काय करतोय. उत्तुंग असा मारलाय चेंडू, बराच वेळ हवेत आणि जातोय सीमारेषे पार सहा धावांसाठी. या स्पर्धेचा पहिला षटकार येतोय आकाशाच्या बॅटमधून. सहा धावांनी आपल्या संघाला भर पडून दिली. शिवगर्जना संघाचा वन डाऊनसाठी आलेला आकाश.
चोवीस झाले ना?
संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली चोवीस धावा, मात्र दोन धावांची गरज. हा सामना जिंकायचा असेल शिवगर्जना संघाला. आठ चेंडू दोन धावा. सूर्यवंशी फटकेबाजी आकाशाची. पुन्हा एकदा full toss, lower full toss, एक धाव पूर्ण करतोय. दुसऱ्या धावेसाठी मात्र विनत प्रयत्न, डायरेक्ट हिट आणि त्याचाच फायदा मिळतोय. दुसरा गडी बाद होतोय. सात चेंडू आणि एका धावेची गरज. सूर्यवंशी क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं आपल्याला. लॉंग ऑन सीमारेषेजवळ डायरेक्ट हिट केला. सूर्य क्षेत्ररक्षण योगेश याला तंबूत पाठवतोय. त्याचनंतर विनंती असेल ताम्हाणे संघाला की त्याने क्षेत्ररक्षणासाठी तयार राहायचं आहे. ताम्हाणे संघाला विनंती असेल हा सामना संपल्यावर लगेच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. एका धावेची गरज, सात चेंडू एक धावेची गरज. पाहायचं आहे काय करतोय आकाश.
विकास विकास.
विकासच्या स्वरूपात दुसरा तिसरा फलंदाज पाहायला मिळतो मैदानात आणि पंचांचा इशारा यस it is wide. आणि शिवगर्जना संघ या स्पर्धेमध्ये पहिला सामना विजयी होतोय. विजयी संघाचे आमच्या.